जनहित केंद्र, चालतं फिरतं जनहित केंद्र गेल्या 2 महिन्यापासून कार्यरत आहे. कमीत कमी 15,000 लोकांचे ग्रामीण भागातील, शहरी भागातील गरीब जनतेचे, गरजू जनतेचे आम्ही KYC असो, निराधार असो, नंतर लाडली बहीण योजना असो, अनेक योजनेचे आम्ही टोटल निःशुल्क असे काम केले, ज्या माध्यमातून ज्या गावात मोठ्या प्रमाणात आम्हाला ही मागणी वाढली आहे. आता आताच आम्ही ग्रामीण भागातील, शहरी भागातील लोकांच्या मागणीनुसार तर गावात चालतं फिरतं केंद्र नाव असल्यामुळे आम्ही एक अतिशय चांगलं उपक्रम राबवून राहिलो का जो रथ तयार केला, ज्या रथ ज्या माध्यमातून त्या गावात अनेक गावाची मागणी येत आहे का आमच्या गावात तुम्ही येऊन जनहित केंद्र लावावं, लोकांचे कामं करून द्या. तर आताच आम्ही अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम केले, कमळविरीला केले, नंतर आताच त्या दिवशी मांगरूळला केलं, मांगरूळला काम केलं, नंतर टाकळीला काम आम्ही हे केलं, मारेगाव तालुक्यात टाकळी, नंतर दरा साखऱ्याला काल होतं. तर लोकांची प्रचंड मागणी आहे का जनतेच्या हितासाठी हे जनहित केंद्र हे सदैव चालू राहील. पण आमचा उद्देश आहे का ग्रामीण भागातील अनेक लोक जे पैशाअभावी शहरात येऊ शकत नाही, ज्यामुळे त्यांचं नुकसान होते व आपले पूर्ण मोलमजुरी बुडवून ते शहरात यावे लागते. आल्यानंतरही 2-3 चकरा मारून त्याचं आर्थिक नुकसान होते. त्यामुळे हे नुकसान होऊ नये व गरीब जनतेचे, सामान्य जनतेचे, शेतकऱ्यांचे कामं व्हावं यासाठी हे एक चालतं फिरतं जनहित केंद्र उपक्रम सुरू केला. ह्या उपक्रमाला खूप प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्या माध्यमातून आज आम्ही त्या चालत्या फिरत्या जनहित केंद्राची जे एक व्हॅन आहे त्याचं लोकार्पण करणार आहे, जेणेकरून गावागावात हे जनहित केंद्र पोचलं पाहिजे व ग्रामीण भागातील व शहरी भागातील गरीब लोकांचे कामं झाले पाहिजे, असा प्रामाणिक उद्देश घेऊन ह्या जनहित केंद्राचा उपक्रम आम्ही सुरू आहे. तर हे निरंतर सुरू राहील असे तुम्हाला मी ग्वाही देतो.